लक्षात ठेवा. भगवान सांगतात अर्जुना, सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जया जयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. का बरं? भगवंताची दया कशी? भगवंत अर्जुना, अर्जुना तस्माद उत्तिष्ठ कौंतेय, उठ अर्जुना. आपले उपनिषद, आपला वेद, आपली भारतीय संस्कृती हे सांगते की काय सांगते? उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत, कठोपनिषद. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, चुकवी व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन. उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान्निबोधत या संस्कृत वचनाचा तंतोतंत अनुवाद म्हणजे उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा. उठा, तस्माद उत्तिष्ठ. बघा, वेद, गीता आणि संत वाङ्मय हे तिन्ही एकच बोलतोय बरं. हे आपल्याला पाहायचं की तिन्हीची एक वाक्यता आहे. वेद वाङ्मय, उपनिषद वाङ्मय, गीता आणि संत वाङ्मय तिन्हीच एक वाक्यता आहे. तिन्ही म्हणतात की उठा, जागे व्हा, तस्माद उत्तिष्ठ कौंतेय, अर्जुना उठ म्हटले. ततो युद्धायुज्यस्व, तू युद्धाला तयार हो, तू युद्ध युद्ध करस, तू काय होईल? नैवम पापम वापसी, तुला पाप लागू देत नाही. भगवंताचं आश्वासन म्हणजे काय? आपल्या आश्वासनासारखं आहे का? नाही नाही. आश्वासन या शब्दाचा अर्थ काय होतो? अश्व म्हणजे घोडा, आणि घोड्यावर जे आसन मांडलं जातं ते कसं असतं? कोणालाही बसता येत नाही.
अहो घोड्यावर जर समजा एखादा जर समजा कुतुंगळा माणूस जर बसला ना, ते लगेच फिरून असा उलटा खाली पडतो. पण बस त्याच्यावर बसायचं घोड्यावर म्हणजे मांड पक्की ठोकून बसावं लागतं. हा, घोड्यावरचं आसन हे पक्का असावं लागतं, हल्लं नाही पाहिजे. तुम्ही बघा ते खुगीर असं फिरत नाही, हलत नाही, इतकं पक्का असतं. आणि त्याच्यावर बसणारा त्याच्यापेक्षा पक्का लागतो. अश्वासन, अश्वावरचं आसन <laughs> असे ते लोक आश्वासन देतात, काळजी करू नका, रोड करू, आमकं करू, पाणी आणू, सगळं करू. असं आश्वासन असतं का ते? ओ भगवंताने सांगितलं नैवम पापमवाप्स्यसि, आश्वासन दिलं भगवंताने अर्जुनाला, पापच लागू देत नाही तुला अर्जुना, तू काळजी करू नको. फक्त सुखदुःखे समे कृत्वा, सुख आणि दुःख दोन्ही समान मान, लाभ अलाभाचा विजय विचार करू नको, जय पराजयाचा विचार करू नको, फक्त वाटेला आलेलं कर्म कर. मग जय आणि पराजय तो दैवाधीन येते, त्याचा विचार तू करू नको. कर्तव्याला फक्त चुकू नको बस, मग मात्र नैवम पाप वापससी. सुखदुःखाचा विचार करू नको, कारण का सुखदुःख हे प्रारब्धाने येणारच येते. कोणाला चुकलंय का ते? नाही. सुख दुःख भोग सारे चुकती नये कुणाला, हो संत देव साधू, हो संत देव साधू, राजा किंवा प्रजेला, सुख दुःख भोग सारे चुकती नये कुणाला. कोणालाही चुकत नाही maharaj. सुख दुःख कोणालाही चुकलंय का? नाही चुकलं maharaj. भगवंताला सुद्धा पायाला बाण लागला maharaj, अंगठ्याला बाण लागला ज्या व्याधाकडून, चुकलं नाही, कर्म चुकवलं नाही. अवतार होते पण कर्तव्याला कर्माला पाठ दिली नाही maharaj त्यांनी. असे म्हणून अर्जुना हे सुख आणि दुःख येणारच आहे, तू त्याचा विचार तू करू नको, तो तुझं काम नाही, तू फक्त कर्तव्य करायचं काम तुझे बस. लाभ अलाभाचा विचार तू करायचा नाही, तू फक्त कर्तव्य करायचं. मग त्यातून लाभ होईल नाही तर अलाभ होईल, जे होईल ते होईल. जर तू तो विचार नाही केला, जर तू कर्मच केलं तर काय होईल? तुला त्याचं फळ मिळणार नाही, तुला शोक होणार नाही अर्जुना. पण कर्तव्य केलं तर पुण्य मात्र होईल. कर्तव्यपूर्तीचा आनंद वेगळा असतो, लक्षात ठेवा. कर्तव्यपूर्तीचा आनंद वेगळा असतो ना अर्जुना, तुला तो आनंद प्राप्त होईल. अर्जुना अरे कर्मबंध तोडण्यासाठी कर्मयोग विषयक बुद्धीचं त्या ठिकाणी तुला वर्णन सांगतो अर्जुन, ऐक. एषा ते अभिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंध प्रहास्यसि.
अर्जुना, बुद्ध्यायुक्तो या पार्थ कर्म बंधम प्रहास्यसी. काय अर्जुना, ही जी बुद्धी आहे ना, अरे ही बुद्धी ज्ञान योगाच्या बाबतीमध्ये इतकी गरजेची आहे की तुला ज्ञानयोग आणि कर्मयोग याच्यातला फरक सांगतो अर्जुना. हा, कारण का कर्मही कळालं पाहिजे, त्याचबरोबर ज्ञानही कळालं पाहिजे. कर्म करायचं पण ते कर्म कसं करायचं, ज्ञानयुक्त कर्म करायचंय. नुसतं कर्म करूनही चालणार नाही, ते ज्ञानयुक्त असलं पाहिजे. भगवान सांगतात की अर्जुना, या कर्मयोगाचा आरंभ म्हणजे बीजाचा नाश होत नाही, विपर्यस्त फलरूपी दोष पण लागत नाही. अर्जुना, या कर्मयोग रूपी धर्माचं थोडं जरी साधन केलं ना तर मोठ्या भयातून तू वाचला जाशील. थोडं का बरं? तुकोबाराय पण ते म्हणतात थोडे आहे थोडे आहे चित्त साह्य झाली या. थोडे म्हणले, अहो चला थोडे. बघा, लहान मुलाला घेऊन आई निघाली रस्त्याने, मग आई ती लहान मुलं रडत राहिले, विचारत आई गाव किती लांब राहिलं? ठीक आहे, ह्या टेकडीच पुढे गेलं की आपलंच गाव. असं चाळवीत चाळवीत भगवंत म्हणतात काळजी करू नका अर्जुना, स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. थोडा जरी धर्म पालन केला ना तू तर मोठ्या भयातून मुक्त होशील. दहा गंजा आहेत, वैरणीच्या दहा गंजा आहेत आणि त्या पेटवायच्या. किती अग्नी लागल, किती काड्याची पेटी लागतील? एक काळी जर ओढली ना, तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. थोडी जरी ठिणगी, एक चिंगारी, थोडी ठिणगी जरी पडली की संपूर्ण त्या दहा गंजा.